एकक,
एकक,
दशक, शतक.
शक,
तुला शाळेत मराठीत शिकवतात का इंग्लिशमध्ये शिकवतात?
मराठीत पण इंग्लिशमध्ये पण.
हां, आता एकक, दशक, शतक असं उलटं म्हणत जायचं, मग लक्षात राहतं.
शतक, शतक, एकक, दशक,
मग इथं काय असतो? हजार असतो. काय असतो? हजार.
हजार,
नंतर इथे काय येतो? दश हजार. काय? दश हजार.
हजार.
ठीक आहे, इथपर्यंत शिका. मग ह्याला एककला काय म्हणतात? युनिट, म्हणजे एकच संख्या असते युनिट. याला काय म्हणतात? 10, आहे की नाही?
हं,
शतकला काय म्हणतात? 100, आहे की नाही?
100.
100चं घर आहे. हजारचं काय? 1000, TH लिहूया इथं, मग लक्षात राहील.
हं,
हां,
हं,
दश हजारला काय येणार? 10,000, 10 TH, आहे की नाही?
हं,
आता तुझी कुठंपर्यंत आहे ती? इथपर्यंत तुम्हाला सांगतायत 4500 लिहा, 2500 लिहा, तर हे लक्षात ठेवायचे.
हं,
मी काय सांगते नीट बघा,
हं,
मी तुला संख्या देते. हे बघ, आता आपण अभ्यास करू याच्यावर.
हं,
इथे संख्या देते मी 4502,
हं. 4502.
7309, 3005, 2192, 7717, 5555, 1002.
हं,
आता याच्यात कसे लिहिणार तू? समजा तुला लक्षातच नाही आलं कुठलं काय आहे ते, तर ऐक, हे जे असतं ना, इथे किंमत असतात संख्यांची.
हं,
ह्याची ही काय, इथून सुरुवात करायची, एकक, दशक, शतक, हजार, म्हणजे सोपं जातं लक्षात ठेवायला.
हं.
एकक, दशक, शतक, हजार, युनिट, 10, 100 आणि 1000.
हजार, थाउजंड.
ठीक आहे, लक्षात घे. इथं घरात कसं लिहायचं, समजा तुला लक्षात नाही आलं पटकन, तुला ऐक ऐक ऐकून घ्या आधी. तर संख्या कुठनं लिहायला सुरुवात करायची?
मा इथनं.
मग आधी काय लिहिणार तू इथं?
ही दोन.
हां, पुढे काय?
2 0 5 4.
आणि वाचन कसं करणार?
वाचन.
4 कुणाच्या घरात आहे? 4000, 502.
हजारच्या.
कारण इथं संख्या नाही, त्यामुळे आपण त्याचा उच्चार करणार आहे का? नाही.
हं.
4502, तू पण लक्षात घे. आता ही संख्या काय आहे?
7 300
7009.
309.
9.
मग कसं लिहिणार लिहिताना? इथं उलटं लिही, मग थोडे दिवस लक्षात
हं.
9 इथं 0
येत नाही तोपर्यंत.
900.
नीट. हे काय आहे? 7 काय आहेत?
हा,
7 कुठल्या घरात आहेत?
हजार.
हजार.
मग काय येणार? 7000 तीन कुठल्या घरात आहे?
300.
309. बरोबर. आता ही संख्या काय, वाच बरं. एकक, दशक, शतक, हजार.
दोन.
युनिट, 10, 100, 1000. मग काय येणार हे? कसं वाचन करणार?
उलट.
उलटे कसं वाचन करणार? लिहिताना उलटं लिही, पण लक्षात बघ आता इथे
म्हणजे हा. पण वाचताना सरळ
3000.
2 9 1 2.
वाच.
हां, चुकाय नको म्हणून तुला त्या आयडिया शिकवते मी. इथे बघ आता वाचताना कसं वाचणार प्रेम? वाच, थांब दीदी, तू तू वाच प्रेम. दोन कोणाच्या घरात आहेत? दोन.
दोन हजारचे.
2000.
एक 2000
बरोबर. हां, एक.
192.
शाब्बास, व्हेरी गुड. लक्षात आलं का? म्हणजे चुकणारच.
2192.
बरोबर. आता ही संख्या कशी लिहिणार तू? इथे सात आले.
सात.
1 7 7. वाचन कसं करणार? 7717.
7717.
बरोबर. आता हे कसे लिहिणार तू परत? इथं शून्य एक येणार तर तीन पाच.
शून्य.
हां, वाचन कसं करणार?
थांबा.
पाच.
500.
पाच बघ नीट, परत बघ.
5500.
550.
550.
शाब्बास. आता ही शेवटची संख्या कशी लिहिणार तू?
5000. म्हणजे इकडनं हजार येतं बरोबर.
हां, आता इथून काय असं वाचणार तू?
आणि श म्हणजे 500 येतं ना, कारण शे.
शच्या. हां, आता इथे बघ, दोन. इथे कसं येणार? कळलं का? मराठीमध्ये सोपं पटकन ग्रास्प होतं मुलांना. 1002. मध्ये आधी कोण आहे का?
नाही.
नाही आहे. आता हे आपल्याला इंग्लिशमध्ये लक्षात घ्यायचे. मराठीत तुला कळलं का?
हा. हा.
हे बघ, आता आपण कसं आता इंग्लिशमध्ये वाचायचं आहे तर कसं वाचणार सांग मला आता. 4000, इथं थाउजंड म्हणायचं, इथे हंड्रेड, इथं 10 आणि युनिट. सांग आता, फोर काय तिथं? 4000
4000
five.
five
कुठल्या घरात आहेत? 100. इंग्लिशमध्ये सांगतोय ना, मग कसं लिहिणार? 4502.
2.
हां, परत तू आत्ता सांग मला. हां.
4502.
शाबास. आता हे किती आहेत?
7 70.
7
7000
3.
3 3000.
H आलं इथं. एच आलं की काय म्हणायचं?
300.
हां, शाबास.
300.
9.
9.
शाबास. आता हे किती आहेत? तसेच डोकं लावून वाचायचं, आयडिया कर. टू.
2000.
इंग्लिशमध्ये बेटा. हां.
2 थाउजंड.
हां. व्हेरी गुड. हां, हे किती आहे?
वन.
शाबास. हां.
थांबा, तुम्ही बोलू नका टीचर, थांबा.
इथं बघायचं, इथं बघायचं. हां.
100.
Very good.
100.
ही संख्या किती आहे इंग्लिशमध्ये?
9.
आणि त्याला काय लावायचा? 100 इथं आला की 92.
2.
90ला टी लावतो ना आपण, टी लावायचा.
हां, 92.
शाबास. आता परत एकदा वाच हीच संख्या. 2 इंग्लिशमध्ये.
2000 1 1 2192.
हां, व्हेरी गुड. हां, शाबास. टीचरची पाठ थोपटा. आता इथे ही पण सांग, आता आयडिया लक्षात आली तुझ्या.
7 7,700 1 1.
हां, आता इथं 1 आणि 7 आले.
हां.
आता मला सांग, 1 आणि 7 म्हणजे एकावर 7 17. 17ला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण?
हां,
17 आहे की नाही?
3
17 न म्हणायचं शेवट, 10 17.
17.
मग 7717.
17.
आता इथे काय येणार?
5 5,500.
हे एकत्र वाचायचे. मग
हां, 50.
ह्या दोन संख्या बघायच्या, ह्या एकत्र वाचायला लागतात. 50 50 येत नाही, 50 50ला काय म्हणतात?
5 50.
50. तुला मी सांगितलेली आयडिया वाचलीस ना, मग ते 100पर्यंत.
हा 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 आयडिया कळली टीचर.
हां, ते तुला सगळं लगेचच कळतं.
इकडनं वाचायचं.
ऐक ना, ऐक ना दादा, तुला सगळं लगेचच कळतं. फक्त ते स्पेलिंग सांगितलेले पाठ केलेस ना. आता आपल्याला 100पर्यंत पाठ करायचेत का?
हा.
नाही, फक्त 25च नंबर पाठ करायचे.
हा.
कसे पाठ करायचे तो आयडिया सांगितले मी. 1 ते 15पर्यंत स्पेलिंग्स पूर्ण पाठ करायचे. 1 ते 20पर्यंत धर आणि फक्त 1 टू 20पर्यंत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 12 13 14 15 16 17 18 19 20 हे 20 स्पेलिंग पाठ करायचे.
9 10 13 14 16
आणि इकडं 10 20 30 40चे स्पेलिंग पाठ करायचे. 10 20 30 40 50 5 40 50 60 70 80 90 100 एवढे पाठ केले की तुला आणि 100पर्यंत एक दोन येणार पटापट.
20 100.
तुला ही गणितं पण येणार. कधी पाठ करशील? खूप गरजेचं आहे ते. मला उद्या ते पाठ पाहिजे. 30 स्पेलिंग तुला पाठ पाहिजे. किती?
30.
30.
30.
हां, 20पर्यंत ते घ्यायचे आणि परत 10 20 30ची स्पेलिंग त्याला शेवट काय फक्त T T Y T Y T Y तर लावायचा.
हा, आणि ती मनात पण राहतं.
ठीक आहे. हां, आयडिया, ही आयडिया सांगायची नाही कोणाला. ही आपल्या आपल्या दोघांची आयडिया. आता इथे बघ, आता हे झालं. आता आपण हं?
प्रगतीला पण नाही. प्रगतीला पण नाही ना.
कोण प्रगती गे?
ही.
तिला पण नाही सांगायची. तिचं तिचं बघेल ती. काय करते तू?
पाडा पाठ झाले ती बघते.
त्या पॅडची वाट लागते. रायटिंग पॅडवर लिहू नकोस. हे बघ, उलटा पाडा म्हण एकदा, उलटा म्हण एकदा, सरळ म्हण, लगेच पाडा पाठ होईल बघ तू म्हणून.
नाही, आता मी जर पाठ केला ना, तुम्ही जी आयडिया सांगितलेली, मग जर ती पाठ झाले का नाही, आता इथं लिहिणार.
पेनचा पॉईंट आहे का नाही आत जाईल, मग तो तुला पेन वापरायला पण नाही मिळणार. पॉईंट आत जातो असल्या पुठ्ठ्यावर वगैरे लिहिलं की. पेन फक्त वहीवरच लिहायचा. बॉल असतो त्या पेनला, ती शाई कशी बाहेर येते, एकदम छोटूसा बॉल असतो आणि आपण लिहिताना तो बॉल फिरत असतो आतल्यात, त्यातून मग ती शाई बाहेर येते. अशी ती प्रोसेस असते. आपण दाबल्यानंतरच येते की नाही शाई बाहेर? कशी येते? असा पेन धरला नुसता असं कर बरं, बघ उठतंय का? थोडंसं प्रेस करावं लागतं की नाही पेननी लिहिताना? थोडंसं प्रेस करावं लागतं की नाही? तो बॉल असतो, तो गोल गोल फिरतो.
हो, इथं लिह.
नको एवढा अभ्यास नाही करायची गरज, मनानं लक्षात घ्या.
इथे लिह.
म्हणून कशावरही पुठ्ठ्यावर वगैरे लिहित नाही बसायचं. ते कागदासाठी पेन आहे की नाही, कागदावर लिहायचं. कळलं का रे हिरो? मला शिकवायचं म्हणजे ते पार रक्ताटेपर्यंत शिकवते मी.
हां.
आता इथे बघ, आता ह्या फोरचं स्पेलिंग पाहिजे. आता फोर हे मराठी हे शब्दात लिहायचं आहे.
4
फोरचं स्पेलिंग लिहायचं, मग तुला हे पाठ पाहिजे स्पेलिंग. फोर काय आहे? थाउजंड. थाउजंडचं स्पेलिंग पाठ पाहिजे.
4000.
थाउजंड, हां.
500. 2.
फाईव्हचं स्पेलिंग लिहायचं.
502.
हां, 502.
2.
आता हे कसं लिहिणार? 7000.
7 7000.
आता बघा, इथं सेवनचं स्पेलिंग लिहायचं. थाउजंडचं इथं लिहिलं आहे मी. 309.
300 9.
आता यातले तुला कुठली कुठली स्पेलिंग येणार? सेवनचं येणार, थ्रीचं येणार, नाईनचं येणार. हे तू लिहू शकशील. लक्षात आलं का? मला 30 स्पेलिंग उद्या पाठ पाहिजे. तू काही कर, लिही, काय पण कर. हाताची घडी घालायची. हात असा वळवळायला लागला की हाताची घडी घालायची. ओके, डन. शिकवलेलं कळतंय?
ओके.
सोपं आहे. मी खूप खूप अभ्यास देत नाही, थोडासाच अभ्यास देते, पण काय देते त्याच्यामध्ये? आयडिया देते, त्यामुळे लक्षात राहतात. ही पद्धत सोपी आहे का शाळेसारखं शिकवू तुला घोकंपट्टी? कसं शिकवू? शाळेसारखं शिकवू का?
नो.
हे सोपं जाते का? गुड. आवडलं ना क्लास?
ओके.